नमस्कार, मी bhimrao kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा घेऊन आलोय. आज आपल्या सोबत आहेत पुन्हा एकदा टोपीवाले बाबा. म्हणजे <clears throat> त्यांचा आपण पूर्वीचे पण दोन व्हिडिओ पाहिलेले आहेत. त्यांचं बोलणं, त्यांचं व्यक्तिमत्व कशा पद्धतीचं आहे, त्यांना राजकीय अभ्यास कसा आहे त्यांचा, म्हणजे टोपी पायजामा जरी असला तरी माणसाची बुद्धीची कुवत ही बुद्धीची पारख करता आली पाहिजे. तर त्या माणसाला माहिती किती आहे, कसं आहे, काय त्याचं आपण वर्णन पहिल्या व्हिडिओमध्ये ऐकलेलं आहे. तर आज आपण त्यांच्या सोबत आहे, अ, टोपीवाले बाबा यांच्यासोबत. तर <clears throat> आज आपण त्यांना विचारणार आहेत की महाराष्ट्रातले जे आमदार, खासदार, मंत्री ह्यांच्यावरती जे वेळोवेळी आरोप होत आहेत आणि आरोप एवढे होऊन देखील, म्हणजे त्यांचा भ्रष्टाचार चव्हाट्यावरती येऊन देखील भारतीय जनता पक्ष त्यांचा राजीनामा का घेत नाही? आता फक्त चर्चा महाराष्ट्रामध्ये आहे की बाबा आठ मंत्र्यांचे राजीनामे घेतले जातील. तसंच जे आमदार खासदार ज्यांनी प्रॉपर्ट्या करोडोंच्या खरेदी केलेल्या आहेत तर त्याच्यावरती देखील सरकार काय बोलायला तयार नाही, गप्प आहे. म्हणजे जसं बाबा आता नाशिकवरनं बघा, अं, ह्याच्या झारखंडमध्ये दारू घोटाळा झाला, त्याची अ, सुई एकदम महाराष्ट्राचे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत येऊन ठेपली, तरी सुद्धा कारवाई नाही. आणि हीच सत्ता जर महाविकास आघाडीची असती तर त्यांच्यावरती काय कारवाई केली असती, तर तेच आपण त्यांच्यासोबत त्यांच्याकडनं आज जाणून घेऊया की साहेब आपलं बी के पी मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
तर बघा, आता महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात तुम्हाला माहिती काय चाललंय, काय खलबत्त चाललंय, ते किती लोकांची अं, नावं चर्चेत आहेत किंवा भ्रष्टाचारात किती लोक आवड आ- अडकलेली आहेत हे आपण पाहतायत. रोज आपण बातम्या बघत असतोय, परंतु सरकार म्हणून त्याच्यावरती काय कारवाई करत नाही. तर काय आहे ह्याच्याबद्दल आपल्याला म्हणायचं?
सध्या जर परिस्थिती बघितली तर महाराष्ट्राची अशी परिस्थिती होऊन बसली की अनेक पक्षाचं मिळून बनलेलं हे सरकार आहे, सरकार आहे.
तीन पक्षाचं सरकार आहे,
त्याच्या अजून मित्रपक्ष आहेत अजून बाकीचे, हा तरी आजची जर परिस्थिती बघितली तर माझ्या माहितीप्रमाणे एक द्वितीयांश म्हणजे निम्म मंत्रिमंडळ तर तुम्हाला सांगतो आज एक वेगळ्या दाटीत चाललंय असं माझ्या निदर्शनास येत आहे.
ते सगळे कोल्हे सगळे भाजपने. आता मला सांगा, भ्रष्टाचारामध्ये अडकलेले म्हणजे आता बघा महाविकास आघाडीमध्ये संजय राऊत, अं, संजय राठोड म्हणून मंत्री होते, तर त्यांचं त्या एका अं, मुलीच्या मृत्यू प्रकरणी त्यां-, त्यांचं मंत्रिमंडळातलं मंत्रिपद गेलं होतं, परंतु भारतीय जनता पक्षाने परत घेतले. आता त्यांच्यावर बरेच आरोप झाले. त्यातच संजय शिरसाट संजय शिरसाट हे यांचे हॉटेल घोटाळा असन किंवा पुन्हा ते अं, क- ह्याच्यात घरात बेडवरती बसले होते, पैशाची बॅग होती मागं, हे आपण सगळ्यांनी पाहिलं. तर ह्या अशा गोष्टींवरती काय म्हणाल आपण?
नाही नाही परिस्थिती अशी आहे की अनेक पक्षाचं मिळून जे ज्यावेळेस सरकार बनतं त्यावेळेस मुख्यमंत्र्यावर बी बऱ्याचशा प- पद्धतीचा प्रेशर येतो.
हम्म. हम्म.
पण फडणवीस साहेब जे आता आपल्या महाराष्ट्राचे अ, एक अ, कर्तव्य दक्ष असे मुख्यमंत्री आहेत, त्यांनी ज्या बारकाईने ह्या गोष्टी लक्ष द्यायला पाहिजे, तसा माझ्या माहितीप्रमाणे तर ते असे लक्ष दिलेलं काही जाणून येत नाही असं दिसतंय एकंदरीत.
हम्म.
कारण ज्यावेळेस एखादा मंत्री किंवा एखादा आमदार एखाद्या प्रकरणामध्ये प्रकरणामध्ये अडकतो त्यावेळेस त्याची सखोल चौकशी केली पाहिजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री या नात्याने. तसं काय होत नाही असं निदर्शनात दिसतंय एकंदरीत.
पण करतो म्हणून सांगतात ना ते. आता कसं आहे हो का, गिरीश महाजन ह्यांच्यावरती आरोप एकनाथ खडसेंनी केले. एकनाथ खडसेंच्या जावायला परवा दिवशी पकडलं. ते हानी ट्रॅपचं ते एकनाथ खडसेंनी लावून धरलं होतं, तर त्यांच्या जावायला आता त्या रेव पार्टीमध्ये पकडले. योगेश कदम ज्यांचा डान्स बार आईच्या नावाने डान्स बार आहे, आता डान्स बार बंदीचा कायदा हा आर आर पाटलांनी घेतलाय, ह्याचा कसं काय, कशी कारवाई व्हायची?
नाही नाही काय परिस्थिती झाली की ह्याच्यावर राजकीय दबाव आहेच. एकतर राजकीय दबावापोटी तुम्हाला सांगतो काही जणांना क्लीन क्लीन चिट देण्याचा प्रयत्न केला जातोय. त्याच पद्धतीने तुम्हाला सांगतो काही जणांना पाठीशी घालायचा बी प्रयत्न चालू आहे. पण एक सक्षम अं, सरकार म्हणून महाराष्ट्रात हाय असं वाटत नाही, कारण ही अनेक पक्षाचं सरकार ह्या गोष्टी काय सुधारण्यासारख्या आहेत असं वाटत नाही.
पण कामं होत्यात का नाही ती लोकांची? कामं तर होत्यात ना.
कामाचं तर लांबच राहिलं. आता मंत्रिमंडळ तुम्हाला सांगतो आज दहा बारा जर सात आठ म- मंत्री जर तुम्हाला सांगतो या भ्रष्टाचाराच्या आरोपामध्ये अनेक प्रकरणामध्ये जर पुढे येत असेल तर नक्की सरकार चाललंय कुठल्या दिशेने, मग ही जबाबदारी घ्यायची कोणी?
हम्म. हम्म.
हे राज्याचे दोन उपमुख्यमंत्री आहेत, बर राज्याचे एक अ, म- मुख्यमंत्री आहे, अनेक कॅबिनेट मिनिस्टर आहेत ते.
हम्म.
नक्की यांचा कार्यकाल कसा आहे की त्यांना ह्या मुख्यमंत्र्यांनी जबाबदारी सोपवल्यानंतर त्या जबाबदारी त्यांनी पेलल्यात का, त्यांनी योग्य दिशेने काम केलंय का, ह्याची थोडी चाचपणी म- महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी केली पाहिजे असं माझं मत आहे.
आता बघा, औरंगाबादचे खासदार आहेत संदीपान भुमरे म्हणून, त्यांच्या ड्रायव्हरच्या नावाने दीडशे कोटीची प्रॉपर्टी केली आहे. तसंच संजय गायकवाड, कोण माहिती आहे तुम्हाला? त्या हॉटेलच्या वेटरला मारलेलं बुकिंग बिशाव बिशाव बिशाव. तर काय आता ह्या बाबत काय मत आहे आपलं?
नाही नाही एक लोकप्रतिनिधीने एक जबाबदारीची पातळी सोडून वागणं हे बरोबर नाही. यांनी ही वागलं तर त्याला सजेशन हे मिळालंच पाहिजे असं माझं स्वतःचं मत आहे.
पण मिळताना आपल्याला दिसत नाही.
नाही नाही काय झालंय माहित आहे का, सरकारची परिस्थिती धरलं तर ती पळतंय आणि सोडलं की चावतंय, ते सोडलं तर पळतंय, असे प्रकार झाला आहे सरकारचा.
हा. हम्म. धरलं तर चाव चावतंय, सोडलं तर पळतंय.
सरकारची आता अशी दैनंदिन अवस्था आहे की कधी कुठल्या वेळेला ह्या सरकारला तुम्हाला सांगतो अनेक गोष्टीला सामोरे जावं लागेल.
हा.
म्हणजे ह्यांना पाच वर्षाचा कार्यकाल पूर्ण करायला कठीण परिस्थिती जाईल असं माझं स्वतःचं वाटतं.
पण मेजॉरिटी भरपूर आहे ना, दोनशे तीस आहे ना.
मेजॉरिटी असली तर काय तवा, आणि इंदिरा गांधी सुद्धा मेजॉरिटी होती, मग त्यावेळेस आणीबाणी आलीच ना, आणीबाणी आल्या नाहीत का?
हा. आता बघा, आता कृषी मंत्री माणिकराव कोकाटे, हा माणिकराव कोकाटे, जयकुमार गोरे, जयकुमार गोरेंचं ते प्रकरण पाहिलं, त्या बाईचं लपडं झपडं काय काय झालंय ते. तर ही आता कृषी मंत्र्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे होता का घेतला पाहिजे?
नाही नाही, त्यांनी एक नैतिक जबाबदारी स्वीकारून ज्यावेळेस अशा गोष्टी निदर्शनास येतात तर प्रत्येक मंत्र्यांनी पहिल्यांदा प्रतिज्ञापत्र घेताना ह्यांना ती शपथ दिलेली असते की जर ह्या गोष्टीत आम्ही निदर्शनास आलो तर स्वतःहून त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. त्यांनी पक्षाने एखाद्या मागून घेणं त्याला काय अर्थ राहत नाही, त्यांनी स्वतःहून राजीनामा दिला पाहिजे.
हम्म. ते शेतकऱ्यांना भिकारी म्हणते, कधी सरकारला भिकारी म्हणते, कधी रमी खेळत बसते.
नाही नाही, शेतकऱ्याला शेतकऱ्याला ज्यावेळेस ही जी ज्यावेळेस शेतकऱ्याच्या बाजूने ज्यावेळेस ही बोलते ना शेतकऱ्याच्या संदर्भात, या देशाची एक क्रांती आहे, जय जवान जय किसान या शब्दाचा अर्थ त्यांना समजला नाही असं माझं स्वतःच मत आहे.
हम्म. हम्म. ह्या राजकारणी लोकांना कोणालाच.
कोणाला समजला नाही असं त्याचा अर्थ झाला. किसान शेतकरी हा शेतकरी राजाच आहे आणि ती जगाचा पोशिंदा आहे.
बरं आता हा. हम्म.
आणि त्याच्यावर जर तुम्हाला सांगतो जर सरकारला अजून तर सोल्युशन निघालंच नाही काय त्याच्यासाठी जर तुम्हाला सांगतो शेतकऱ्याच्या पायातच धनखड साहेबांनी उपराष्ट्रपतीने राजीनामा दिला स्वतःचा.
हम्म.
त्याचं स्वतःचं मत आहे की शेतकऱ्यासाठी जी ठोस भूमिका सरकारने म्हणून घ्यायला पाहिजे ती घेतली नाही.
बर.
राज्यात ती सुद्धा कृषी मंत्र्याची तीच परिस्थिती आहे.
हम्म.
ठोस निर्णय आतापर्यंत ह्या त्यांच्या एक वर्ष दीड वर्षाच्या कारकिर्दीत एकही झालेला नाही असं माझं स्वतःच मत.
पण शे- शेतकऱ्याला दोन हजार मिळतात, लाडक्या बहिणीला दीड हजार मिळतात, मग तरी पण का कस काय म्हणताय?
ऐका ऐका, ही पैसे तुम्हाला सांगतो, मुलगा पोटात असल्यापासून तो मुलगा जन्माला यायचं म्हणजे डोळं उघडायच्या अगोदरच त्याला जीएसटी लागली आहे.
हम्म. हम्म.
ती जन्माला आल्यानंतर त्याची पहिली जीएसटी दवाखान्याची औषधाच्या माध्यमातून तिथनं सुरुवात झाली की तो शाळेत जायच्या टायमिंगला त्याच्या बुटाला जीएसटी आहे, त्याच्या दप्तराला जीएसटी आहे, काय त्याच्या सगळ्या गोष्टीला तुम्हाला सांगतो जीएसटी लागली आहे.
हम्म. सगळ्याला जीएसटी लागलाय. हम्म.
तो मुलगा शिकवून त्याला एखादा अधिकारी बनवायचा म्हणलं तर तुम्हाला सांगतो ती अशक्य झालंय, कारण जीएसटीने सगळे गुण पोखरून खाल्ला हा महाराष्ट्र देश.
हम्म. हम्म. बरं आता आता जाऊ जाऊ द्या त्या जीएसटीचा, मरू द्या तिकडं, पण माणसं तर जगतात ना देशात.
जीएसटी इतकी असते काय कुठं?
आता बघा, जयकुमार गोरे मानखटाव तालुक्यातला, तिथल्या एका पत्रकाराला जेलमध्ये टाकलं, व्हिडिओ बनवतोय म्हणून, ते वन साइड व्हिडिओ बनवतोय म्हणून. पण जयकुमार गोरे ह्यांच्यासोबत जे ती बाई होती कुठली तरी एक मुलगी, तिनं सगळं काय काय केलं, आता तिनं आरोप केले परत, मग तिला पण जेलमध्ये टाकली. मग आता ह्याच्या पाठीशी कोण आहे?
नाही नाही, आता अशी परिस्थिती आहे की सरकार जे अं, भ्रष्ट मंत्री आहे ते किंवा भ्रष्टाचारी मंत्री आहे ते, आता भ्रष्टाचाराचं तर न सांगण्याचीच गोष्ट आहे.
हा. हम्म.
आता भ्रष्टाचाराला असं एखादं बी खातं शिल्लक राहिलं नाही की त्यात भ्रष्टाचार नाही असा. आणि आता भ्रष्टाचार ना अं, दिल्यान घेतल्याशिवाय तर कुठलीच गोष्ट चालत नाही, कारण लोकांना सवय बी लागले ते आणि लोक त्यात अं, एक क्रांतीचं पाऊल म्हणून पुढे यायला कोण तयार नाही.
हा. हम्म.
आणि जर एखादा कोण आपल्यासारखा आला तर त्याला दाबून टाकायचा प्रयत्न करते ती अं, शासकीय माध्यमातनं किंवा पोलिसांच्या माध्यमातनं ही दमदाटी केली जाते.
हा. हा. हम्म.
त्यामुळं असा क्रांतिकारक बनवा ज- जन्माला येणं कठीण झालंय आता महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये.
बरं, आता दुसरं शेवटचं एक आपलं असं की आता दिल्लीमध्ये दारू घोटाळा झालता, अरविंद केजरीवाल सहित सगळी जेलमध्ये टाकली होती. आता तो झारखंडमध्ये जा दारू घोटाळा झालाय. आता त्याची लिंक म्हणजे तो साळुंके म्हणून एक माणूस आहे, त्याला अटक केलेली आहे. तर त्या साळुंकेला अटक केल्यानंतर तो एकनाथ शिंदेपर्यंत येतोय विषय, एकनाथ शिंदेच्या जवळचा माणूस आहे. तर आता काय म्हणायचं ह्याला, एकनाथ शिंदेला अटक होईल का पिता पुत्राला?
नाही, कसं आहे, सरकार त्यांचं असल्यामुळं त्यांच्यावर मुख्यमंत्री फडणवीस साहेब काय निर्णय घेतात ते बऱ्याचशा गोष्टी अवलंबून आहेत त्यावर.
हा. हा.
पण सरकार ती एकत्र काम करते ती आणि शक्यतो स्वतःच्या मंत्र्यांना, स्वतःच्या आमदाराला वाचवायचा खूप प्रयत्न केला जातो.
हम्म. त्यामुळे कारवाई नाही होणार. हम्म.
याला नैतिकता म्हणत नाहीत, ही लोकशाहीचा गळा गोठल्यासारखा प्रकार आहे.
हम्म. हम्म. तर हे होते आपल्या बरोबर टोपीवाले बाबा. तर आपण त्यांचे विचार ऐकले. कॅमेरामन अनिकेत सह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.